सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चातुर्मास आपल्याला आज सुरू होत आहे. तर मला माझ्याकडे असे व्रतांचे असे संग्रह भरपूर आहेत व्रतवैकल्यांचा. तर आज उद्या शुक्रवार आहे, आज गुरुवार असल्यामुळे मला संतोषी मातेचं व्रत कसं करायचं, काय करायचं आणि त्याच्याने काय होतं ह्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगणार आहे. तरी माझा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी आपल्याला हे संतोषी मातेचं व्रत करायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी माझा दुसरा व्हिडिओ येईल. तर संकल्प कसं करतात, कसे काय करतात, तर आपण कोणतेही व्रत करत असताना संकल्प करायचा असतो की हे असं असं माझं मी हे ह्या कारणामुळे मी व्रत करत आहे, ह्याचा संकल्प आधी आपल्याला करावा लागतो आणि मग व्रत सुरू करावं लागतं. संतोषी मातेचं व्रत हे एक आणि खूप असं म्हणजे त्याची प्रचिती पण आपल्याला येते केल्यानंतर. आणि त्या संतोषी मातेच्या व्रतामध्ये एक मला सांगावंसं वाटतं की हे करत असताना की याच्यामध्ये आंबट पदार्थ खाता येत नाही आहे. तर कोणत्याही शुक्रवारी आपण जशी वैभव लक्ष्मीची पूजा मांडतो तशाच पद्धतीने आपण चौरंग मांडायचा आणि त्यावर वैभव ल लक्ष्मीचा जसा फोटो आपण ठेवतो तसंच आपल्याला संतोषी मातेचा पण फोटो बाजारात उपलब्ध असतो, तो आणायचा, कलश स्थापना करायची आणि तो फोटो ठेवायचा आणि फुलं वगैरे सगळी आपण जशी पूजा वैभवलक्ष्मीची करतो तशाच पद्धतीनं आपण ही पूजा करायची. दुसरं म्हणजे ह्याला नैवेद्य असतो फुटाणे आणि गूळ. तर फुटाणे म्हणत असेल तर तुम्ही म्हण तुम्हाला वाटत असेल की थोडेसे खारट असे फुटाणे आपण आणायचे आणि ते ठेवायचे, तर तसे नाही, बिना खारट असलेले बाजारात मिळतात तसे क फु फुटाणे आपण आणायचे आणि गूळ ठेवायचा. फुटाणे आणि गूळ ह्याचा आपण नैवेद्य दाखव दा ह्याला संतोषी मातेला दाखवायचा. एखादं फळ ठेवायचं आणि ह्याला एक पथ्य असं असतं की ह्याच्यामध्ये आंबट आपणही खायचं नाही. आणि उद्यापन करताना जेव्हा आपण मुलांना किंवा स सवाष्णीला बोलवतो तर ती त्या त्या मुलांनी किंवा सवाष्णीनीसुद्धा आपल्याकडे जेवल्यानंतर आंबट खायचं नाही. तर ह्या व्रताचा नियम असा हो असा खूप कडक आहे, हाच नियम खूप कडक आहे. तर हे व्रत केल्यामुळं आपल्याला वैभव, ऐश्वर, सौभाग्य, धनसंपत्ती सगळ्या काही आपल्या कोणत्या इच्छा असल्या त्या पूर्ण होतात. असं असं ह्या व्रताची सांगता सांगतासुद्धा खूप छान पद्धतीने उद्यापन आपण करायचं असतं. आणि आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपले जशी आहे परिस्थिती त्याप्रमाणे आपण उद्यापन करू शकता. तर हे व्रत करताना कोणी आ पाच शुक्रवार करतात, कोणी अकरा शुक्रवार करतात, कोणी एकवीस शुक्रवार करतात किंवा कोणी वर्षभरही करू शकतं. संकल्प जसा असा केला तसा आपण हे संतोषी मातेचं व्रत आपण करू शकतो. तर आपण त्या दिवशी सकाळी उठायचं, नित्यनियमाप्रमाणे आपले सर्व स्नान वगैरे झाल्यानंतर लाल वस्त्र परिधान करायचं, म्हणजे लाल साडी किंवा लाल ड्रेस घालायचं असलं तर पंजाबी ड्रेस तर तुम्ही घालू शकतात. तर हे व्रताला लाल ह्याला फार महत्त्व आहे. आणि आरती वगैरे आपल्याला पुस्तकं बाजारामध्ये उपलब्ध आहे. संतोषी मातेच्या व्रताची कहाणी आणि हे पुस्तक आहे, ते पुस्तक आपल्याला बाजारात उपलब्ध आहे. त्यामध्ये आपली त्याच्यामध्ये कथासुद्धा आहे, तीसुद्धा आपण आण आणायची पुस्तक आणि त्याचं कथेचं वाचन करायचं, सालंकृत अशी पूजा करायची. आपल्या आपण जशी वैभवलक्ष्मीची करतो तशाच पद्धतीनं आपण संतोषी मातेची व्र पूजेची मांडणी करायची आणि आपण ते व्रताचं चार म्हणा, आठ म्हणा, एकवीस म्हणा, आपण जसं संकल्प केला आहे तशा पद्धतीनं आपण क ह्याची व्रत करायचं आहे. फक्त ह्याला एकच वि मी चार दोन म्हणजे प्र एक एकदा किंवा दोनदा तीनदा मी असं सांगते की ह्याला आंबट पदार्थ वर्ज्य करावा, कारण आंबट पदार्थ ह्याला जमत नाही आहे आणि संतोषी मातेला आंबट पदार्थ आवडत नाही आहे. मग मातेचा कोप होतो असं ह्या कहाणीमध्ये सांगितलेलं आहे. ती कहाणी आपण वाचायची आणि ह्याचं उद्यापन सालंकृतपणे करायचं. शेवटी कसं व्रत करताना आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. विश्वासानं ज्या आपण ज्या गोष्टी करतो त्याला देवसुद्धा आपल्याला साथ देतं असं मला तरी वाटतं की विश्वासानं आणि पूर्ण आत्मीयतेनं हे तुम्ही व्रत के करत केलात तर तुम्हाला त्याचं फळ अवश्य मिळेल. आणि खूप अशा मला अनुभवसुद्धा आलेले आहेत की संतोषी मातेचं व्रत केल्यानंतर आपल्याला जे आपण संकल्प केलेला आहे त्याची संकल्पपूर्ती पण होते असं मला तरी वाटतं. आणि हाच मला हे मला फक्त एवढंच सांगावं वाटतं की हे संतोषी मातेचं व्रत विस्मरणात चालत आहे तर ते पुन्हा अजून आपण करावं असं मी पूर्ण महिला वर्गांना मी विनंती करते की ते तुम्ही करा आणि त्याचा अनुभवसुद्धा तुम्ही घ्या. हीच मला असंच मला सांगावंसं वाटतं. तर ह्याच्यानंतर मी एक आरती आहे संतोषी मातेची, हिंदीमधली आरती आहे, ती मला खूप आवडती आणि मी एक म्हणण्याचा एक आरती म्हणण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे, ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
संगीताचा क्लास वगैरे तर मी कधी केलेला नाही, पण मला भजन किंवा आरती म्हणा हे मला पहिलेपासून मी पंचपदी म्हणत असते देवासमोर गुरुवारी किंवा शुक्रवारी जेव्हा मला वेळ असेल की वेळ असेल म्हणल्यापेक्षा वेळ काढते मी आणि पंचपदी म्हणत असते. तर मला आरतीच किंवा भजन किंवा मला एखादं देवाचं गाणं खूप आवडलेलं आहे, हार्ट टचिंग असं गाणं असलं तर मी ते म म्हणत असते आणि मला ते म्हणल्यानंतर खूप आनंद होतो. तो आनंद मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. तर माझं हे आरतीसुद्धा मी म्हणलेली आहे, ते तुम्ही बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की. जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ. बड़ी ममता है बड़ा प्यार माँ की आँखों में, माँ की आँखों में. बड़ी करुणा माया दुलार माँ की आँखों में, माँ की आँखों में. क्यों ना देखूँ मैं बारंबार माँ की आँखों में, माँ की आँखों में. दिखे हर घड़ी दिखे हर घड़ी नया चमत्कार माँ की आँखों में. नृत्य करू छुम छुम नृत्य करू छुम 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 छमा छम रे, झांकी निहारे रे, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की. जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ. सदा होती है जय जयकार माँ के मंदिर में, माँ के मंदिर में. नित्य झांझर की हो झंकार माँ के मंदिर में, माँ के मंदिर में. सदा मंजीरे करती पुकार माँ के मंदिर में, माँ के मंदिर में.
धूप धरो दीप करो, दीप धरो धूप करो, प्रेम सहित भक्ति करो, जीवन सुधारू रे, प्यारा प्यारा जीवन सुधारू रे, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता.